Preview.
नमस्कार मराठवाडा, आपण पाहत आहात मराठवाडा टीव्ही, सडेतोड पत्रकारिता मराठवाड्याकरिता. पाहुयात मराठवाड्यातील आजच्या ताजा घडामोडी.
परभणीचे सेना भाजप महायुतीचे उमेदवार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची parbhani येथे जाहीर सभा झाली. विजेचा गडगडाट व वादळी वाऱ्यात न थांबता ही सभा पूर्ण झाली. शरद पवार सत्तेत असताना शेण घोटाळा करून शेण सुद्धा खाल्ले असा आरोप उद्धव ठाकरे यांनी प्रचारसभेत केला.
त्यानंतर कळलं की आपल्या राज्यामध्ये दुष्काळ आहे. पण गेले 5 वर्ष हा माझा शिवसैनिक दुष्काळग्रस्तांच्या मदतीला धावून जातोय. तेव्हा हे राष्ट्रवादीवाले त्यांच्या घरामध्ये स्वतःला कोंडून घेऊन बसले होते. आणि एक गंमत मला आज कळली की चारा छावणीला भेट दिल्यानंतर तिथली लोक घाबरले. मी त्यांना विचारलं, अरे बाबा तुम्ही का घाबरताय, एवढा मोठा आलाय जाणता नेता. चले साहेब तुम्ही विसरलात का? तुम्ही विसरला असाल तर आम्ही नाही विसरलो. म्हटलं काय? अहो गेल्या वेळेला यांचं सरकार होतं त्यावेळेला यांनी म्हणे शेण घोटाळा केला होता. काय खायचं सोडलं नव्हतं, शेण सुद्धा खाल्लं होतं.
काँग्रेस राष्ट्रवादी हे दरोडेखोर असून चोर कोण आहे हे ठरवण्याचा अधिकार त्यांना नसल्याचे उद्धव ठाकरे यांनी सांगितले.
कोण होतो म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले कोण होते? अरे चोर दरोडेखोर होतात तुम्ही, तुमचा A to Z 12 खड्या कमी पडतील अशा घोटाळ्यांचे पुस्तक मी गेल्या 5 वर्षापूर्वी काढलं होतं, ते आज सुद्धा माझ्या हातामध्ये आहे. आणि पाहिजे असेल ते पुस्तक मी इथे देऊन जातो, हे घोटाळे काढा आणि मग तुम्ही जे काय आमच्यावरती प्रश्न विचारताय, लाज वाटते का? हे पुस्तक वाचा. आणि मी तुम्हाला विचारतोय पवार साहेब, राहुल, तुला लाज वाटते का की स्वतः घोटाळे बाजार तुम्ही आणि चोर म्हणून तुम्ही युतीवरती आरोप करता? म्हणजे दरोडेखोर स्वतः, आणि दरोडेखोर आणि चोर कोणते ठरवायचं, हा कोणता नाही, हे सगळे दरोडेखोर.
parbhani मतदारसंघ हा माझा बालेकिल्ला असून 56 पक्ष काय 56 पिढ्याही मला हरवू शकणार नाही असे आव्हान प्रतिस्पर्धींना त्यांनी केले आहे. Sandeep Dhale, Marathwada TV report, Parbhani. Jalna मतदारसंघाचे सेना भाजप महायुतीचे उमेदवार भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे नातू निलय नाईक यांच्या उपस्थितीत प्रचारसभा घेण्यात आली.
कोटीचं काम रावसाहेब दानवे पाटलांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मला अतिशय अभिमान आहे, मी त्या पुस्तिकेला चाळत होतो. सुमारे 100 कोटी जालन्याच्या शहरासाठी विकासाची कामं आणली. जर बंधू आणि भगिनींनो, आपण जर येत्या 23 तारखेला एक चूक केली तर काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते 6000 कोटीचा आकडा किती वर्ष लावतील पार करायला.
त्यांनी आता एकच धोरण ठेवलेलं आहे, 50-60 लोक मिळून एकत्र आले देशामधले, त्यांचे विचारधारा नाही काही नाही, त्यांचं एकच विचारधारा आहे की त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदीला थांबवायचा अजेंडा आहे.
यावेळी अर्जुन खोतकर व अन्य पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Tukaram Rathod, Marathwada TV report, Jalna. Parbhani Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेना व भाजप महायुतीचे उमेदवार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ मोरेगाव येथे रामनाना खराबे यांची प्रचारसभा घेण्यात आली. मोरेश्वरी मंदिराचे देवीचे दर्शन घेऊन नारळ फोडून त्यांनी जनतेशी संवाद साधला.
पण रमाई घरकुल पंतप्रधान आवास योजनेतून जास्तीत जास्त लोकांना घरे मिळाली. त्या घरामध्ये दिवा लागावा म्हणून एक सौभाग्य योजना ही शासनानं आणली. सौभाग्य योजना अशी आहे की प्रत्येकाला फ्री विद्युत कनेक्शन मिळाले आणि त्या घरामध्ये दिवा लावायचं काम या मोदी सरकारनं केलं आहे. रस्त्याचा विषय तर त्यांच्या मुलाबाळांना शाळेत बाहेरगावी व्यवस्थित जावा म्हणून मुख्यमंत्री ग्राम सडक असन, पंतप्रधान ग्राम सडक असन, हे बरेचसे कामं झाले. पंतप्रधान आयुष्यमान योजना आहे, त्या मोठमोठ्या रोग खेड्यापाड्यात ग्रामीण जनतेला होते, ते पैशाअभावी उपचार घेऊ शकत नाहीत, पण त्यांना 5 लाखापर्यंतचा आयुष्यमान योजना ही मोदी साहेबांनी आणलेली. म्हणून खेड्यातला गरीबातला गरीब माणूस कुठल्याही मोठ्या दवाखान्यामध्ये इलाज घ्यायला आहे, त्याचं आयुष्य वाढवायला आहे, हे एक मोठा निर्णय या सरकारमध्ये झाला आहे. दुसरं एक क्रांतिकारी निर्णय जो झाला आहे, पंतप्रधान किसान सन्मान योजना. ही सन्मान या 70 वर्षाच्या मागील 50-60 वर्षाच्या काळामध्ये शेतकरी बांधवाच्या खात्यावर ऑनलाईन कधी 1 रुपया आलेला नाही, शेतकरी बांधवाचे अकाउंटच नव्हते. ह्या जनधनच्या माध्यमातून एवढे मोठे अकाउंट या देशामध्ये उघडले, तर तो फायदा आता सर्वसामान्य जनतेला व्हायला आहे. हे 6,000 रुपये प्रत्येक वर्षी प्रत्येक शेतकऱ्याला द्यायचा निर्णय हा खरं तर क्रांतिकारी निर्णय या देशाचा म्हणावा लागेल. त्याचा पहिला हप्ता 2,000 रुपये आता जास्तीत जास्त लोकांच्या खात्यावर जमा झालेला आहे. याच्यापूर्वी लोकांना बँकेत जायचं तर स्लिप भरायला लोक 500.
यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यांनी चांगलाच समाचार घेतला. 40 पक्ष एकत्र येऊन मोदी सारख्या माणसाला हरवण्याचा प्रयत्न करीत आहेत. अलीबाबा 40 चोर प्रमाणे ही टीम एकत्र आली असल्याचे त्यांनी टोला मारला. त्याचबरोबर पुढील 5 वर्षामध्ये मराठवाड्यात पिण्याचे पाणी, सांडपाणी व शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा कुठलाही प्रश्न उद्भवणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. संजय जाधव यांनी मुला-मुलींचे लग्न सोहळे यांच्यामार्फत अनेक गरीब कुटुंबियांना मदत केली आहे असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी रमेश डक, अभि शेरे, विनायक अप्पा खंडागळे, ओमप्रकाश चव्हाण आदींची उपस्थिती होती. Bhagwat Dhawale, Marathwada TV report, Selu.
Subscribe करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.